बाहेर एकदम धुवांधार असा पाऊस पडतोय आणि काहीतरी तळलेले पदार्थ खाण्याची जर इच्छा झाली तर ह्या पॅटीस मस्त असे पॅटीस करायला काय हरकत नाही. आपण नेहमी बटाटा भरून पॅटीस तयार करतो, पण आज मी वेगळ्या पद्धतीने कॉर्न चीज पॅटीस तयार करणार आहे. अगदी छान टेस्टी होतं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण त्याच त्याच प्रकारचं जर पॅटीस खाऊन जर कंटाळलेला असाल तर आज मी वेगळ्या प्रकारचं पॅटीस तयार करणार आहे. अगदी चीज कॉर्न पॅटीस खूप छान होतं. हा पॅटीस जर खायला लागले तर जो बेसन आहे तो तळल्यानंतर छान असा कुरकुरीत ब्रेडची चव आणि आतून मेल्ट झालेला चीज आणि मक्याचे दाणे अशी खूप चविष्ट असा हा पॅटीस लागतो खाताना. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी चटणी तयार करून घेणार आहे. तर चटणीसाठी थोडा पुदिना, लिंब, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची घेतलेली आहे, आलं आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या आणि बर्फ घेतलेला आहे. तर ह्याची चटणी वाटून घेते पहिल्यांदा. तर थोडा बर्फ टाकून घ्यायचा आहे आणि अर्ध लिंब म्हणजे जवळजवळ अर्धा चमचा लिंबाचा रस चटणीमध्ये घालून घ्यायचा आणि चटणी वाटून घ्यायची आहे. मी मीठ घातलेलं नाही, चटणी वाटल्यानंतर मीठ घालून घेणार आहे. आता चटणी आहे ती बारीक झालेली आहे वाटून, तर चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते. अगोदर मीठ घातलं तर मग ते मिठाचं प्रमाण कळणार नाही. जेव्हा चटणी वाटून होईल तेव्हाच मिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. आता इथे मी बटाट्याच्या ऐवजी पॅटीसमध्ये टाकण्यासाठी आता मक्याचं सीझन आहे म्हणून मक्याचे दाणे घेतलेले आहेत एक वाटी, एक कांदा घेतलेला आहे पण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, कोबी थोडी घेतलेली आहे एक वाटी पण ती खिसून घेतलेली आहे आणि सिमला मिरची आहे ती पण एक घेतलेली आहे, सिमला मिरची किसून घेतलेली आहे. आता थोडं परतवून घेणार आहे मी. इथे कढईमध्ये थोडंसं अगदी तेल घ्यायचं आहे, चमचाभर, जास्त घ्यायचं नाही. आता तेल गरम झालेले आहे तर कोबी घालून घेणार आहे, सिमला मिरची आणि मक्याचे दाणे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि स्लो फ्लेम करून गॅसचा 2 मिनिटंच परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही.
1 चमच चिली फ्लेक्स, हिरवी मिरची आहे ती चटणीमध्ये घातलेलीच आहे म्हणून चिली फ्लेक्स कमी घेतलेली आहे. अर्धा चमच काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडरने याला टेस्ट छान येते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या बॅटरमध्ये भाज्या ॲड करू शकता, गाजर किंवा बीट. मक्याचे दाणे आहेत ते तयार झालेले आहेत. तर मी गॅस बंद करून घेते. अगदी 2 मिनिटातच बंद करून घ्यायचं आहे. आता ह्या भाज्या आहेत त्या थंड होऊन देणार आहे, तोपर्यंत बेसन कालून घेते. इथे एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घालून घ्यायची, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमच बेकिंग पावडर, चवीनुसार मीठ, 1 चमच तेल. बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आहे आणि घट्ट पण नाही. बेसन आहे तो कालून घेते. बेसन कालून झालेलं आहे. तर बेसन कालून झालेलं आहे, एकदम घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, तुमच्या लक्षात येईल. आता हे थंड झालेले आहे, तर ह्याच्यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. कांदा घालताना जरा असं चुरून घालायचा आहे, कांदा कच्चाच आहे तो. कांदा मिक्स करून घ्यायचा. थोडंसं मीठ घालून घेणार आहे, कारण का कांद्यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं आणि कांदा आता घातलेला आहे, म्हणून अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. आता चटणी केलेली आहे ती 2 चमच चटणी घालून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं. मस्त चटणीला वास येतोय पुदिना आणि कढीपत्त्याचा, आणि हे छान लागतं चवीला. इथे मी ब्रेड घेतलेले आहेत, तर ब्रेड असे कापून घ्यायचे त्रिकोणी. ब्रेड असे कट करून घेणार आहे. ब्रेड आता कापून घेतलेले आहेत. आता चीज कापून घेणार आहे. चीजचे असे स्लाइस आहेत, ते पण असे ब्रेडसारखे कापून कट करून घ्यायचे. आता इथे ब्रेड घेतलेला आहे कट केलेला, ती वरती चीज लावून घ्यायचं आहे.
तर ही भाजी अशी भरून घेतलेली आहे. पुन्हा आता वरून चीज लावून घेणार आहे. असं जरा दाबून घ्यायचं आहे ना, हा ब्रेड लावून घ्यायचा आणि ब्रेड आहे तो आता बेसनमध्ये डीप करून घ्यायचा आहे, नंतर तळून घ्यायचं. आता इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता ह्या बेसनमध्ये हे डीप करून घ्यायचे ब्रेड हळूच बुडून आणि हळूच तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे, कारण का आता तेल गरम झालेलं आहे. आता उलट करून घेणार आहे. एका बाजूने तयार झालेला आहे पॅटीस. आता स्लो फ्लेमवर सावकाश सावकाश पॅटीस तळून घ्यायचा आहे. खूप छान लागतो चीज कॉर्न पॅटीस. आपण नेहमी बटाट्याचं बॅटर भरतो आतमध्ये, पण ह्या पद्धतीने एकदा तयार करा. आणि आता पावसाळ्यामध्ये मक्याचा सीझन आहे, तर असे पॅटीस केले तर खूप छान चवीने खातील सगळी, एवढे छान होतात. तर पॅटीस तयार झालेला आहे. 2-3 वेळा उलट सुलट करून घ्यायचं, मग तयार होतो व्यवस्थित. आता काढून घेते मी. मस्त असा पॅटीस तयार झालेला आहे, छान असा कुरकुरीत. आता काढून घेते. आता पुन्हा हा दुसरा पॅटीस टाकून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. मस्त असे कुरकुरीत आणि वेगळे कॉर्न पॅटीस तयार झालेले आहेत. आता मी एक कट करून दाखवते तुम्हाला. असं मधून कट करून घ्यायचं आहे. हे बघा, असं खूप छान दिसतोय. चीज आहे तो मेल्ट झालेला आहे, खूप टेस्टी लागतो, मुलांना तर खूप आवडेल. आणि आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तर काहीतरी पाऊस धुवांधार बाहेर पडत असेल तर काहीतरी असं चटपटीत छान खाल्लं तर मस्तच आहे. मस्त असे चीज कॉर्न पॅटीस तयार झालेले आहेत आणि सोबत पुदिना आणि कोथिंबीरची चटणी खूप छान लागते चवीला. ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळते.